श्री स्वामी समर्थ. घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला वर्ष पूर्ण झालेले नाही तर घरामध्ये गणपती स्थापना, गौरी आवाहन आपण करू शकतो का? प्रामुख्याने काही लोकांचे असे प्रश्न येत आहेत की कुठेतरी ऐकलं आहे की पूर्ण वर्षभर आपण कोणते सण करू नयेत, परंतु हे पूर्णतः चुकीचं आहे. शास्त्राचा नियम काय आहे, जरी एखादी व्यक्ती घरामध्ये गेली असेल, 14 दिवस झाल्याच्या नंतर आपण घरामध्ये गणपती असेल किंवा गौरी आवाहन असेल, नवरात्र असेल, हे सगळे उत्सव आपण नक्की करू शकता. परंतु नियम काय आहे, खूप जास्त आनंद उत्साह साजरा करायचा नाही आहे किंवा फुलांची खूप मोठी आरास किंवा रोषणाई न करता साध्या पद्धतीने आपण देवांची सेवा करायची आहे. शास्त्राचा नियम काय आहे की वर्षभर आपण नवीन कपडे विकत घ्यायचे नाही आहेत, खूप जास्त गोडधोड काही जेवायला करायचं नाही आणि जास्त आनंद उत्साह साजरा करायचा नाही. परंतु हे मनुष्यांसाठी आहे, आपल्यासाठी आहे आणि खऱ्या अर्थाने देवांची सेवा करण्यासाठी कोणतेही हे बंधन नाही आहेत. त्यामुळे गणपती स्थापना करायला चालते, गौरी आवाहन करायला चालते, फक्त साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण देवाची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.